आजकाल ट्रेकिंग आणि ट्रॅव्हलिंग सोबत आकाश दर्शन करण्याची ओढ सर्वांनाच असते. रात्री फिरताना डोक्यावर असलेलं ताऱ्यांचं छत पाहून मग आपल्याला तो फोटो आठवतो, फाईव्ह स्टार हॉटेल आणि फाय बिलियन स्टार हॉटेल. पण तुम्हाला जर फाय बिलियन स्टार सोबत आपली आकाशगंगा सुद्धा पाहायची आहे तर पुण्यामध्ये एक खास जागा आहे जिथे तुम्ही आकाशातल्या सुंदर गंगेचा अनुभव घेऊ शकता. चला तर मग पुण्याच्या याच जागेबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. मंडळी, Naneghat हा आपल्या सगळ्यांनाच माहितीये. Naneghat हा महाराष्ट्राला लाभलेल्या सर्वात सुंदर स्थळांपैकी एक. महाराष्ट्राच्या इतिहासात नाणेघाटाला फार महत्व आहे. सातवाहन साम्राज्याच्या काळापासून प्रचलित असलेला हा प्रमुख प्राचीन व्यापारी घाटमार्ग कोकण आणि देश यांना जोडत होता. त्या काळी मुंबई किंवा इतर ठिकाणाहून येणाऱ्या व्यापारी मालाची वाहतूक नालासोपारा म्हणजेच तत्कालीन शूर्पारक इथे होत असे. सोपारापासून हाच माल Naneghat मार्गे इतर ठिकाणी पोहोचवला जात होता. नाणेघाटमध्ये आजही प्राचीन गुहा, सातवाहनांच्या वंशजांचे पुतळे, पाण्याची टाकी, जकातीचे पैसे ठेवण्यासाठीचा हंडा आणि ब्राह्मी लिपीतील शिलालेख सुद्धा आहे. याच कारणाने भारतीय पुरातत्व संरक्षण खात्याने प्राचीन वारसा लाभलेल्या नाणेघाटला राष्ट्रीय महत्त्वाचं स्थळ म्हणून घोषित केलंय. मात्र आणखी एक गोष्ट आहे जी नाणेघाटला अजून सुंदर बनवते, ती म्हणजे रात्रीच्या अंधारात डोळ्यांना दिव्य दर्शन घडवणारी भव्य आकाशगंगा. Naneghat हा महाराष्ट्रातील सर्वात जास्त काळोख असलेला भाग म्हणून ओळखला जातो. देशभरात आकाश दर्शनासाठी किंवा अंतराळ संशोधनासाठी अशा अनेक जागा प्रसिद्ध आहेत. त्यातच महाराष्ट्रातील Naneghat ही खगोलप्रेमींची आवडती जागा आहे. शिवकाळातही अनेक खगोलीय घटनांचा उल्लेख समकालीन साहित्यात करण्यात आलाय. त्यात ग्रहण आणि धूमकेतू दिसल्याचे उल्लेख सुद्धा आहेत. या सर्व घटना मोहन आपटे यांच्या खगोलीय शिवकाल या पुस्तकात नमूद करण्यात आल्यात. जसं नाणेघाटच्या माथ्यावरून कळसुबाई शिखरापासून ते भीमाशंकरपर्यंतचा डोंगरी पसारा अनुभवता येतो, तसंच अंधाऱ्या रात्री आभाळात डोळ्यांचं पारणं फेडणारी आकाशगंगा सुद्धा अनुभवता येते. नाणेघाटहून फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल महिन्यात गिर्यारोहकांसाठी आणि खगोलप्रेमींसाठी आकाशगंगा पाहण्याची एक पर्वणीच असते. Naneghat किंवा त्याच्या समोरील जीवधन किल्ल्यावरून चांगल्या वातावरणात आपल्याला आकाशगंगा सहजरित्या दिसते. विशेष म्हणजे अमावस्येला रात्री दिसणारी आकाशगंगा सर्वात जास्त सुखद अनुभव देणारी असते. पण हे सगळं अनुभवायचं असेल तर सर्वात आधी आकाशगंगा म्हणजे काय आणि तिचं महत्त्व काय हे समजून घेणं गरजेचं आहे. आकाशातलं रहस्य मानवासाठी नेहमीच कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. आदिमानवाने सर्वात पहिल्यांदा आकाशगंगेकडे पाहिलं असेल तेव्हा त्याच्या मनात सुद्धा असंख्य प्रश्न निर्माण झाले असतील. याच कारणाने आपल्या पूर्वजांनी तारकांच्या विश्वाचा अभ्यास सुरू केला. पण आजच्या प्रगत काळातील आकाशगंगा पाहणाऱ्या मानवाला तिच्या रहस्याचं फारसं कुतूहल राहिलेलं नाही. खगोल विश्वात रस असणारे किंवा वैज्ञानिकच त्याला अपवाद ठरतात.
आकाशगंगा म्हणजे अब्जावधी ताऱ्यांचा आणि ग्रहांचा एक समूह आहे, ज्यामध्ये सूर्य हा जी क्लास प्रकारात मोडणारा एक अत्यंत लहानसा तारा आहे आणि त्याच्या भोवती घिरट्या घालणारी आपली सूर्यमाला. उदाहरणच द्यायचं झालं तर आपण आपल्या घरात राहतो. आपलं घर चाळीत आहे, चाळ एका विभागात आहे, विभाग एका शहरात आहे, शहर एका राज्यात आहे, राज्य एका देशात आहे, देश एका खंडात आहे, खंड पृथ्वीवर आहे, पृथ्वी सूर्यमालेत आहे, सूर्यमाला आंतरतारकीय क्षेत्रात आहे आणि हे क्षेत्र आपल्या आकाशगंगेत आहे. विशेष म्हणजे अशा अब्जावधी आकाशगंगा या अलौकिक ब्रह्मांडात भ्रमण करतायत. पण मानवाच्या दृष्टीला दिसणारी आपली ही बलाढ्य आकाशगंगा या ब्रह्मांडाच्या तुलनेत मात्र फारच लहान आहे. आपल्या सर्वात जवळची आकाशगंगा म्हणजे अँड्रोमेडा किंवा देवयानी, जी आपल्या आकाशगंगेपासून बावीस लाख प्रकाश वर्ष दूर आहे. जगातील अनेक काळोख्या किंवा निरभ्र आकाश असलेल्या भागांमधून आकाशगंगेचा तारकांनी भरलेला पट्टा सहज दिसतो. भारतात आकाशगंगेला मंदाकिनी, स्वर्णगंगा, स्वर्णनदी, सूरनदी, आकाशनदी, देवनदी, नागविथी, हरिताली अशी अनेक नावं आहेत. आपल्या पूर्वजांनी आकाशात तारकांचे अठ्ठ्याऐंशी समूह केले होते. यातील हंस, वृषपर्वा, देवयानी, ययाती, ब्रह्महृदय, पुनर्वसू, मृग, नौका, वृश्चिक, धनु आणि गरुड या तारका समूहांमधून आपली आकाशगंगा पसरत गेली आहे. आकाशगंगेच्या केंद्रापासून सूर्य हा सत्तावीस हजार प्रकाश वर्ष दूर आहे. जीवधन किल्ल्याच्या पायथ्याशी घाटघर गावात राहणारे सुभाष अढारी यांनाही खगोलीय गोष्टी आणि जैवविविधतेचं कुतूहल आहे. कित्येक खगोलप्रेमींनी या ठिकाणाहून टिपलेली आकाशगंगेची छायाचित्र त्यांच्या घरात भिंतीवर लावलेली आहेत. काही पर्यटकांना आणि गिर्यारोहकांना राजगड आणि हरिश्चंद्रगडावरूनही आकाशगंगेचं दर्शन घडलंय. सह्याद्री आणि आकाशगंगेचं हे नातं आजही अबाधित आहे. सह्याद्रीतून दिसणारं हे खगोल विश्व अनुभवण्याची संधी पुन्हा पुन्हा मिळणार नाही. त्यामुळे महाराष्ट्रात राहणाऱ्या पर्यटकांनो आणि गिर्यारोहकांनो Naneghatहून आकाशगंगा पाहण्याची ही संधी तुम्ही कधीही चुकवू नका. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.